Good morning and welcome back to my new vlog. चला, सकाळी हे सर्व रात्रीच आवरलेलं, जवळजवळ आवरता आवरता साडे अकरा वाजले आणि हे मी मॉर्निंगला लावलं. आता उठल्यावरती एंजलला पाठवलं ट्युशनला आणि हे सर्व कटिंग कुटिंग हे सगळं ना रात्री खूप किचकट काम झालेलं आहे. पण अशा प्रकारे ही वॉच आमची तयार झालेली आहे, छानपैकी झाली आहे एंजलची वॉच डन. आता हे ठेवून देते आणि इकडे आपली बाबू झोपून गेलेली आहे, कारण वाजत आलेले साडेनऊ. एंजल गेली ट्युशन. आता ह्याला फ्राय करते. इथे थोडासा भात घातलाय. एंजलला दोन चपाती आणि आम्हाला ना भाकर करते, मक्याची भाकर. आता आवरून घेते. पहिले हे फ्राय करायला ठेवून देते मांदेली आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आवरून घेते. चला, सकाळचं आहे ना खूप घाईघाई होते. मिश्का झोपल्याशिवाय ना काही गोष्टी आवरतच नाही, कारण तिला झोपवणं खूप गरजेचं असतं. कारण लवकर उठते, आज तर ती सहालाच उठलेली आहे आणि त्याच्यामुळे ना तिला आंघोळ घालून झोपवलं पाहिजे होतं. तर ते सगळं आवरून हे झालेले पीठ आहे माझ्याकडे. एंजलला फक्त स्कूलला आणि आत्ता खाऊन जाईल ती, तर दोनच चपात्या करते. स्कूलला एक घेऊन जाईल आणि खायला तर मग आहे माझ्याकडे पीठ, तर त्याची करते आणि मग पप्पाला आणि मला चपाती करते. आज तिचे पप्पा बाहेर गेलेले, पण तिकडे जायचं कॅन्सल झालं त्यांचं, त्याच्यामुळे मग त्यामुळे आज ते पण आहे जेव दुपारी जेवणासाठी. चला, एंजलचे बुक्स वगैरे अर्धे ते असेच सोडून गेली, म्हणजे खूप जड होतं. पप्पा तिचे येणार नव्हते ना, म्हणून मी बुक तिच्या अर्ध्या कमी केल्या, पण नंतर त्यांनी एंड टायमाला सांगितलं की मी तिला सोडायला येतो म्हणून. पण मग नको होतं, त्या बुक सगळ्या काढून घेतल्या, कारण बॅग खूप हेवी होते तिला मग न्यायला. इथं इथून आमचे दोन जिने उतरायचे आणि तिथे जाऊन ते तीन तीन फ्लोअरवरती आहे तिचा, मग ते चढायचं, मग तिला खूप हे होतो, त्रास होतो. त्याच्यामुळे मग तिची जरा बॅग कमी केली. आणि आता एक्झाम आहे त्याच्यामुळे कसं ना थोडे थोडेच बुक्स देते, रोज एक किंवा दोन सब्जेक्ट करण्यापुरतं देते तिला मी, नाहीतर बॅग खूप हेवी होते. आणि इथे हे सर्व पावडर वगैरे हे सगळं असे काढून गेलेले लावून फटाफट. मिश्काला पण तयार केलं ना आंघोळ करून, ते सगळं पडले. पहिल्यांदा हे आवरून घेते आणि मग नंतर बाकीचं सगळं करते. रोजचं हे असंच असतं, ती तयारी करून जाते, मग तिच्या काही वस्तू पडलेल्या किंवा मग हिला आंघोळ घालून पावडर वगैरे काजळ हे सगळं तिला झोपल्याशिवाय उचलता येत नाही मला, मग ती झोपते. सकाळी झाडू वगैरे मारून होतो माझा, पण बाकी ज्या राहिलेल्या गोष्टी असतात थोड्या थोड्या. आता बेडशीट वगैरे इथे बेडशीट टाकलेली, ही बेडशीट काढलेली बाहेरच्या बेडची, आतमध्ये पण आज चेंज केली, तिकडे पण लावून टाकली. पहिलं दोन्ही इथे पण ही लावून टाकली, दोन्ही ह्याच्या बेडशीट चेंज केल्या.
कारण दोन तीन दिवसांनी चेंज करावे लागतात, मुली ना खूप घाण करतात. आणि मग इकडचं थोडंसं आवरावं लागतं, कारण ना हे इकडे घेतात ना, हे सगळं असंच पाडून देतात हे. मग हे सगळं व्यवस्थित मला ठेवायचं असतं आणि मग त्याच्यानंतर मी कामाला लागते. हे माझं डेलीचं काम आहे, कारण मग वस्तू वेळेवर मिळत नाही मला काही. आणि मग एंजलचं आणि त्यांचं असंच असतं, कुठे ठेवलं कुठे ठेवलं कुठे ठेवलं. त्याच्यामुळे सगळं जे आहे ते जे shoes.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world. Flying, get on board. We're smiling on top of the world.
Fly so high, I'm hypnotized.
इथे मांदेली फ्राय करायला ठेवून दिलेली आहे. इथे झालेले आहेत माझ्या तीन चपात्या, दोन भाकरी. चला आता बाकीचे काम आवरून घेते, परत भेटते मी. एंजलचा हा प्रोजेक्ट टीचरला खूप आवडला आणि घरी आल्यावर ही मिश्काने अशी अवस्था केली, त्याचा काटा तोडला. दुसऱ्या टीचरला पण आवडला आणि तिची जी क्लास टीचर आहे तिला पण आवडला. जरा बरं वाटलं की काहीतरी आपण केलं आहे तर ते टीचरला आवडलं आणि सगळ्यामध्ये तिचा बेस्ट होता. तर आता ती गेलेली ट्युशन डान्स क्लासला गेले, तिथूनच तशी आमच्या इथे शिवमंदिरात महाशिवरात्रीचं दहा दिवस जेवण असतं, तर ती काकींसोबत गेलेली आहे. आता येईल. आणि मिश्का आहे ना बाथरूममध्ये पाण्यात खेळते. मिश्का ये चल पटकन. चला आता जेवण माझं झालेलं आहे रेडी. का आज मी बनवलेलं आहे वांग बटाट्याची भाजी आणि चपाती आणि भात. आणि ही पूर्ण पाण्यामध्ये खेळायला लागलेली आहे. तिला विचारलं तुला सू आली आहे, हा बोलली, बाथरूममध्ये गेली आणि पाण्यामध्ये खेळते. चला आता तिला भरवून घेते आणि थोड्या वेळात भेटते तुम्हाला. मग माझा आज कंटिन्यू होतोय. आज मी रेडी झालेली आहे. मी कुठे चालली आहे ते तुम्हाला मी तिथे जाऊनच कळेल. इकडे एंजल पण रेडी आहे आणि मिश्का पण रेडी. मिश्काचं बघा काय सुरू आहे. चला आज आम्हाला बाहेर जायचं आहे आणि कशासाठी काय ते तुम्हाला तिथे गेल्यावरती कळेल. आणि आजचा कालचा आणि आजचा व्लॉग कंटिन्यू होऊन जाईल, कारण काल एंड नाही केला आणि मी जास्त व्लॉग केलेला नाही आहे, त्याच्यामुळे काल आणि आजचा कंटिन्यू होऊन जाईल. चला माझं सकाळचं सगळं काम आवरून झालेलं आहे. आता वाजलेले आहेत साडे अकरा. आता आम्ही निघतोय जाण्यासाठी. आता फक्त त्यांची आंघोळ बाकी आहे आणि मम्मी पप्पा नाही आहे, त्यांना सुट्टी नाही आहे म्हणून तर आम्ही तिघेच चाललो, चौघेच चाललेलो आहे. चला मग आता कपडे वगैरे घालते, सगळी तयारी झालेली आहे आणि कपडे घालायचे आहेत फक्त. जेवणामध्ये पप्पांसाठी डाळ भात वगैरे केला. आम्हाला तिथे किती लेट होईल ते माहिती नाही आहे, पण चला तुम्हाला भेटते मग थोड्या वेळात मी गाडीमध्ये. तिकडे गेल्यावरती समजणार.
तरी उद्या तर बघा मम्मीला पिक केलं,
मिश्का हां
पप्पाला फोन कर, पप्पा मग काय
प्लॅन चेंज झाला, मम्मी येते आमच्यासोबत. अय मिशू ती बघ एंजल, ही उलटी मागे पडेल एंजल.
आईचं नाटक चाललंय
तिचं ते तसंच नाटक सुरू असतं, म्हणून त्यांना ओला परवडत नाही या लोकांना.
कुणाला या लोकांना.
या दोघी
पुढे चालले, पुढे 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 चालले, पुढे पुढे चालले मी. तू तिथंच राहा.
काय काय माझी ओढणी? हा तू घेतली, दे मला.
मला ये पुढं पाठी ये आणि दे काय तरी. हा दे दे तोंडात दे इकडं. या हा? ये ओढणी घे आणि तू पाठी ये बोलते.
झोप आली तिला आता.
पाटी दे मारायला.
नको ग, चल ये. तिला पुढे जायला कधीची ती हे कर.
गाडी चाललो.
पाटी दे ना पप्पा मारायला.
नको मारू Angel.
कशाला?
मिश्का कपडे कुठे?
पोलीसवाला आला, पोलीसवाला आला, पोलीसवाला आला.
चला पोहोचलोय आम्ही गाडीला.
सरप्राईज होत ना आता बोलून काय.
ते सरप्राईज आहे, तिथे गेल्यावरच समजणार काय आहे ते, है ना हो?
मम्मी
तिच्या समोर नको हे असं करू.
हा
पप्पा थांब.
पप्पा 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 पप्पा
हा.
ये दीदीने
नाही ना.
नाही नाही,
पप्पा पप्पा
पार्किंग नाही मिळते आम्हाला,
पाणी बॉटल घ्यायची.
पप्पा पप्पा अजून आतमध्ये जायचंय. चालत.
माहिती नाही ना. आता आपण पहिल्यांदाच आलोय, आता बघूया.
मम्मी मम्मी व्लॉग काढ.
आता पोचलोय, चला जाऊया तिथं सावली. आम्ही सावलीत आलोय, सावलीत बसतो आता. हे सरप्राईज आहे. आता आम्ही कुठे? चला, इथं उभं उभं राहते.
साईडला वाटतो.
साईडला ये गाडी आहे.
पप्पा.
कसं बघ.
ओके.
आपल्यासाठी हे सरप्राईज होतं. ही आपली गाडी जी आपण न्यू घेतली आहे. हा सरप्राईज तेच ना, हे सरप्राईज होतं. आता ह्याची पूजा करतोय.
नवीन का आली हे घे, ठीक आहे.
घ्या,
चप्पल काढते का तुम्ही?
असं बसू द्या दोन मिनिटं तिला.
मिश्का, हे जरा नीट कर ना. म्हणजे आता आपल्याला अशी गाडी घ्यायची हा?
ही आपण न्यू घेतली आहे
ए, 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 मिश्का, तसं नाही.
इथे सर्वांची. ही आपल्याला चावी भेटलेली आहे. आज त्याची पूजा करून ही कंपनीला लागली आहे गाडी.
अरे माझी मॅडम,
इकडे बघा तुम्ही, साईडला बाबा जरा.
फोटो काढ मम्मी, खडे रे मम्मी.
बाहेर येऊन नाही होणार पूजा.
होईल नाही काढल्यावरती.
हा, त्यांना सांग,
भाऊ, इथं उभी राहा, उभी राहा,
नाही तर इथे खाली काढा दोन चटका लागेल ना आरामात.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा ना, उभी राहा.
ते घाबरते. पकडलेलं आहे.
हा, आता आता इथं, आता इथं, आता इथं, आता इथं, आता इथं.
घ्या आता खाली. घाबरले तीच. बस बस बस.
चल, बस झालं. आता स्टेअरिंगला, आता स्टेअरिंगला. मिश्का, रिंजू, बोल.
एंजू घाबरली. कशाला वाजवताय कान आमचे झाले वैरे.
आता बस, आता फोटो काढ दे. रेंजू, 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 ही लाईट बंद कर. हे बघ, ही वाली, हे बघ ही.
काढायचे होते.
नको.
काढ काढ.
अहो जास्त आहे.
हा आता लगेच देऊ का?
हार लाव, हार.
हा मी काय म्हणते, पाय काढले तर चालेल ना?
हार लावून.
चालेल. हा चालेल.
हार लाव. हे दे मला, दे मला, दे.
मिश्का, Angel, बाबू करंट लागल ना, उभी राहा.
पूजा चालू आहे गाडीची.
सोडू मला फिरून घेऊ का सगळीकडे चार बाजूला?
आणि तुम्हाला सरप्राईज समजलं असन, तुम्हाला सरप्राईज समजलं असन की आमचा सरप्राईज होता ही
एंजू लांबून थोडा व्हिडिओ काढ. मिश्का ये मिश्का, तर तू येते येते का रे?
टेम्पो.
थांब, हार तर लावलाच नाही.
ही बघा मिश्का त्याच्यावर बसली आहे. तुमचं पाठचं दाखवते तुम्हाला, तुम्हाला पाठचं दाखवते, थांबा. हे बघा, इथं वरती स्पेस आहे खूप.
बघा
ते आपली गाडी इथे दुसरं स्पेस आहे.
छोटा आहे मम्मी इथे दे.
मम्मी पाणी पाहिजे.
डान्स बाबू, डान्स डान्स. हे जिथे डान्स करते त्याचा काढ ना व्हिडिओ.
कर.
फोर व्हीलर पण आहे तिथे. त्याच्यापेक्षा महागातली गाडी टाकायची ही बारा तेरा लाखाची.
एक होऊ द्या आपले. अरे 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 उतर पेढा इकडं. देवीच आहे ते.
दे मला नारळ फोडते प्रिय, येते का तू? नाही तर येते. मला पाणी दे ना एक तांब्यामध्ये.
हे पहिलं कुठेतरी लावता का?
हा मी लावतो, पहिलं पाणी दे मला तांब्यामध्ये. गाडीच्या स्टेअरिंगचा काढते, स्टेअरिंगला टिक्का बिक्का लावला का?
नाही ना, होतंय ना. हो का पाणी तिथे?
पाठी जा त्या साईडला जा, नाही तर नाही तर पाठी जा.
नाही इकडून काढते ना. तुम्ही इथे तोंड करा थोडं, इथे थोडंसं तोंड करा.
मिश्का यांची उभी राहायची.
एंजू, मिश्का, इथं समोर घ्या, गाडीला उभे राहा.
इकडे आईच्या इथे राहा, आईच्या इथे राहा बाबू.
मम्मी थोडा आ गया, मम्मी थोडा आ गया ना.
नाही बरोबर आहे, दिसतंय.
मम्मी दिसत नसेल रे. मिश्का.
हो ते मम्मी मम्मी तिचं काय चाल. थांब बाबू थांब, देणार. झालं, त्याच्यामध्येच अगरबत्ती लावून टाका. हा पिल्लू हात नाही, चटका लागेल. गाडी पुढे घेतली असती ना दाखवायला झाली असती.
आम्ही टाकतो ना व्हिडिओ, थांब ना, मी घेतो ना, पहिले होऊ दे ना मला, सगळं करू दे ना. पाणी दे.
ते बघा त्या गाडीवर.
कपूर तर जाळलाच नाही.
ओ झाला असेल तर द्या त्यांना, प्लेट हवी वाटतं.
हो, एक मिनिट झालं.
एक फोटो काढून माझा इथं खाली फोटो ते लोकांना दाखवायला.
वाशी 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 गाव. आम्हाला ना
ते बघ
गावात वाशी, वाशी गाव आपला, न्यू मुंबई.
पाणी बघा तिथे, फुलं पण आहेत त्याच्यात पाहिजे तर.
खाली का नाही?
पाहिजे.
पाणी बघा आईच्या बॅगमध्ये मी ठेवली, बॉटल आणली,
कुठं यायची बघ.
आतमध्ये असेल गाडीत.
बस आतमध्ये.
आत यायला जागे नाही. अशी इथून एवढी लांब आहे, थोडी बाहेर आणली ना मग पूर्ण दिसेल स्पेस.
गणपती बाप्पा ठेवू दे मला.
तिथे एक फूल ठेवून द्या गणपतीमध्ये.
हा.
इथे फक्त एवढी दोनच सीट आहे ना हो?
अरे मला नको चटका देऊ.
तुम्हाला ही येते ना चालवायला?
हम्म. हिच्यावरच तर गाडी शिकवली. नवीन वाली आहे, नवीन वाली. ही नवीन वाली, लेटेस्ट वाली. गणपती बाप्पा मोरया.
बस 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 बस. सकाळी आम्ही कुठे गेलेलो तुम्हाला दिसलंच असेल. आणि तिथून येताना ना खूप लेट झाला, तरी तीन वाजले. आणि रात्री पण लिटरली म्हणजे ह्यांना एअरपोर्टचं भाडं होतं तर जवळजवळ दीड वाजता ते इथून गेले आणि यायला साडेचार वाजले. आणि मग मला तोपर्यंत झोपच नाही आहे, काहीच नव्हती. आणि सकाळी पण लवकर उठले, जायचं होतं म्हणून सगळं आवरून वगैरे दहाच्या साडेदहापर्यंत आवरलं होतं. म्हणजे असं काट्यावरती पटापट पटापट अशी कामं होतात घड्याच्या घड्याळाच्या काट्यावरती. सगळं ते झालं आणि निघालो. तिथून येताना दुपारी लेट झाला आणि त्याच्याने एवढं डोकं जाम झालेलं आहे ना माझं. आत्ताच एक गोळी खाल्लेली आहे. आणि दुपारी पण आल्यावरती मग तिथून पुढे जेवण वगैरे केलं. झोप तर काहीच नाही, मिश्का झोपली, एंजलची पण थोडी तब्येत डाऊन आहे. आणि सगळं आवरून वगैरे परत झाडून वगैरे काढले, दिवाबत्ती केली आता संध्याकाळच्या वेळेस. आणि आता डाळ भात लावलेला आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि उद्या आहे संडे, उद्या पण आराम बहुतेक तरी नसेल. म्हणजे संडे जरी असलं तरी आराम नाही आहे, कारण मुली उठल्या की आपल्याला उठावंच लागतं असं आहे. आणि Angel,Mishka लवकर उठतात, कधी सहा कधी सात. त्याच्यामुळे चला आता पटकन जेवण बनवून घेते आणि मग परत भेटते. वगैरे झालेलं आहे आणि आता जेवण बनवून झालं आहे, जेवण करायचं आहे आणि आता आराम करायचा आहे, कारण खूप दिवसभर धावपळ झालेली आणि त्याच्यामुळे ना खूप हेडेक होतं आहे माझं. मगाशी जसं मी सांगितलं तसं. पण आता आराम करायचा आहे, जरा डोळ्यांना शांत करायचं आहे. आणि चला तर मग आजचा ब्लॉग संपतो इथेच, एंड होत आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजचं सरप्राईज तुम्हाला कसं वाटलं ते पण नक्की कळवा. आणि उद्या भेटूया मग एका नवीन ब्लॉगसोबत. आणि मिश्का बघा, सर्व माझं मेकअपचं सामान असं काढून घेते आणि सगळं तोडून ठेवलेलं आहे तिने, एक पण वस्तू व्यवस्थित नाही ठेवलेली आहे. पण जाऊ द्या, दुसरं काय करण्यापेक्षा ते काय करत राहते ती आपली. चला मग भेटते मी, बाय.